सात मेला होणारी लोकसभेची निवडणूक आणि त्यामध्ये आपलं मतदान, रायगड लोकसभा मतदान जे काही सात तारखेला होणार आहे, त्याचे उमेदवार आहेत आपले सुनीलजी तटकरे साहेब, त्यांना तर भरघोस मताने आम्हाला निवडून <clears throat> आणायचंच आहे. जे काय कामकाज चालू आहे त्या संदर्भात तुम्ही पण आम्हाला कल्पना देणं गरजेचं आहे. नुसतं आमच्याकडेच काढून घेऊ नका सगळं, त्यासाठी थोडी चर्चा करण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. आणि दुसरी बाब, आता जी काय इनकमिंग काही गोष्टी जे चालू आहेत प्रत्येक पक्षामध्ये इकडे तिकडे, तर आज या माणगाव तालुक्यातील एक मोठी व्यक्ती बऱ्याचशा लोकांना घेऊन आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश करतात. <clears throat> थोड्याच वेळामध्ये त्यांचं इथं आगमन होईल आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही मनापासून तर स्वागत करणारच आहोत. आणि ती व्यक्ती पाहिल्यानंतर तुम्हालाही कळेल की बाबा ताकदवान व्यक्ती आहे का कशी आहे का लुचूपुचू आहे, हा म्हणजे स्पष्ट झालेलं बरं आहे. आणि जे काय त्यांचे नेते मंडळी तटकरे साहेबांवरती, आमच्यावरती, इतर काही लोकांवरती जे काही टीका टिप्पणी करत होते त्याला आज हे प्रत्युत्तर असणार आहे. कारण आम्ही असे सगळ्याच तोंडाच्या वाफा तोंडाच्या हवा घालवत नाही आहे, काम करून कृती करून आम्ही चालतो. आणि त्या या टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. शेतकरी कामगार पक्षाचे या दक्षिण रायगडचे एक मोठं नेतृत्व <clears throat> Rameshji More आणि त्यांचे सर्व सहकारी, काही सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, काही सदस्य आहेत आणि अनेक कार्यकर्ते आहेत, हे सगळे आज आपल्यासमोर इथं आलेले आहेत. ते तुमच्या तोंडाने तर सांगतीलच. तद्वत या विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या समेत रमेश मोरे हे आपल्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी आज आपल्याला आम्ही पाचारण केलेलं आहे. स्वतः रमेश मोरे इथं हजर आहे आणि जी काही वस्तुस्थिती आहे की त्या विभागामधली जी काही कामं, कारण तो मतदारसंघ जिल्हा परिषदेचा अर्धा माझ्या इकडे येतो, अर्धा मोरब्याच्या इकडे येतो, तो आता एकत्र होऊन जाईल आणि एक चांगली व्यक्तिमत्व आज या शिवसेना पक्षामध्ये येत आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतोय आणि त्यासाठी तुम्हाला आता बोलवलेलं आहे. स्वतः रमेश मोरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत इथं हजर झालेले आहेत. आता तुम्हाला जर का त्यांना काय विचारायचं असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता.
त्या प्रचार सभेमध्ये आपण बिझी होतात आणि अगदी एका रात्रीत शिवसेनेत जाहीर प्रवेश, काय कारण आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी पत्रकार परिषदेला महाड पोलादपूरचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख म्हणजे चाळके साहेब, माणगाव नगरीचे नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हा प्रमुख आमचे घोसाळकर साहेब, उप राजू शेठ साबळे साहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख आमचे मित्र मानकर साहेब, आमचे सुजितजी शिंदे, तसेच माझ्यासोबत आलेले सर्व शेतकरी कामगार पक्षाचे सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सदस्य आणि पत्रकार मित्र, आपलं सर्वांचं मनापासून पहिल्यांदा मी स्वागत करतो. भरत शेठनी सांगितलं ती खरी परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेठ यांचं एकमेव नाव येतं. आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. विकासाचा निधी कधी कुठे कमी पडू दिला नाही. मलाही, मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हा सुद्धा मला त्यांनी दीड दोन कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे. आणि तर मला विकास कामावर, मी भरत शेठ यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगट भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्यासोबत येणारे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे. लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली लवकरच पक्ष प्रवेश जाहीर केला जाईल.
तालुका सरचिटणीसची जबाबदारी होती आणि आता कृषी बाजार उत्पन्न समितीचे सभापती आहात. शिवसेनेकडनं सन्मानाचं कोणतं पद आपल्याला ऑफर करण्यात आलं आहे?
या संदर्भात भरत शेठ यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. मी फक्त त्यांनी केलेल्या विकासावरती प्रभावित होऊन मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शिंदे गट शिवसेनेमध्ये आपण जायचं आहे, असा निर्णय झालेला आहे. कोणतीही ऑफर दिलेली नाही किंवा त्या संदर्भात काही बोलणं झालेलं नाही.
पद त्यांना दिलं जाईल. त्यांनी आता जी वस्तुस्थिती सांगितली ती खरी आहे की जे काय आपल्या सरकारच्या माध्यमातून आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही आणि सन्माननीय आत्ताचे उमेदवार तटकरे साहेब ह्या सगळ्यांची मिळून या पूर्ण मतदारसंघाचं, मग श्रीवर्धन मतदारसंघ असेल, महाड मतदारसंघ असेल किंवा जिल्ह्याचा जो विकास करायचा आहे तो आम्ही करतोय. आणि हे रमेश मोरेंनी पाहिलं, त्यांनी समजलं की बाबा आपल्याला विकासाच्या दिशेने वाटचाल करायची आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय. माझी सर्व सहकाऱ्यांच्या समवेत की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे की जो अर्धा पंचायत समिती, एक पंचायत समिती माझ्याकडे येते आणि एक पंचायत समिती मोरब्याच्या जाते, असा मिळून एक जिल्हा परिषद मतदारसंघ होतो आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आमच्या रमेश मोरेंचं जोरदार स्वागत करावं असं मला वाटतं. विचारा.